नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली जी आजची योजना आहे परत तीच कुठली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर त्या संदर्भामध्ये मला एक 4-5 प्रश्न आलेले आहेत, त्या प्रश्नांची आपण उत्तरं देणार आहोत. बाकी सर्व विषयांवर आपले व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. त्याच्यामध्ये तुमचा नारी शक्ती ॲप बंद आहे, चालत नाहीये, वेबसाईटला प्रॉब्लेम आहे, जे काही तुमचे प्रश्न मला होते त्या संदर्भात मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही ते सर्व व्हिडिओ पहा, एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि तुमच्या संदर्भातला जो कुठला व्हिडिओ असेल, कारण मी सगळ्याच तुमच्या प्रश्नांवर उत्तर ऑलरेडी दिलेली आहेत, त्यामुळं आता परत तोच विषय मी याच्यामध्ये घेणार नाही. आज जे नवीन प्रश्न आलेले आहेत ते आपण घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक सुद्धा करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तर चला लगेच आपण व्हिडिओला स्टार्ट करणार आहोत. सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की चॅनलला शेअर करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनो, तुमचे भाऊ एवढं सगळं करतायत तुमच्यासाठी, थोडंसं आपल्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ही माहिती जी आहे तुमचेच प्रश्न आहेत मला आलेले, काय माहिती ना हेच प्रश्न दुसऱ्या महिलांना सुद्धा आले असतील, पण त्यांना उत्तर नसेल मिळालं, पण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच त्यांना उत्तर मिळेल. तर चला पुढे पाहूया आपण या योजनेच्या संदर्भामध्ये आपल्याला काय प्रश्न आलेले आहेत. तर सर्वात पहिला जो प्रश्न आलेला आहे आपल्याला, तो प्रश्न असा आहे की बँक खातं कुठलं चालणार आहे, म्हणजे पोस्टाचं अकाउंट चालतं का, जनधन अकाउंट चालतं का, किंवा जॉईंट अकाउंट चालतं का, म्हणजे तर असे बरेचसे आपल्याला प्रश्न आलेले आहेत. तर ते त्याच्यावर आपण आज एक उत्तर देणार आहोत. आणि असे बरेचसे प्रश्न आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा आहे. तुमच्याच प्रश्नांवर उत्तर देते मी, त्यामुळे तुमच्यासाठीच व्हिडिओ आहे, मी माझ्या मनाचं काही सांगत नाही. हे जे प्रश्न आलेले आहेत ते तुमचे आलेले आहेत मला, त्यामुळे तुमच्याच प्रश्नांची उत्तरे मी देत आहे. तर जसं सांगितलं की आता सर्वात पहिला जो प्रश्न आला होता की जनधन खातं अकाउंट हे चालतं का, तर बघा जनधन खातं हे चालतं, पण कधी चालतं, जर ते तुमचं अकाउंट चालू असेल, तुमचं त्याला IFSC code असेल किंवा त्याला तुमचं आधार लिंक असेल, बरोबर, त्याचं KYC झालेलं असेल आणि ते अकाउंट चालू असेल. बऱ्याच लोकांचे जनधन अकाउंट हे बंद झालेले आहेत. जर बंद झालं असेल तर ते अगोदर चालू करून घ्या. जी मी माहिती सांगितली, आधार कार्ड लिंक, तुमचा IFSC code, त्यानंतर तुमचं अकाउंट चालू असणं, हे 3-4 ज्या गोष्टी आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत, तर तुमचं अकाउंट ते चालणार आहे. त्याचबरोबर दुसरा प्रश्न जो आपल्याला होता की जॉईंट अकाउंट चालतं का. बघा जॉईंट अकाउंट चालतं, ते कशा पद्धतीत चालतं की जेव्हा तुमचं नाव म्हणजे महिलेचं नाव हे अगोदर पाहिजे, तिच्या पतीचं नाव हे नंतर पाहिजे, बरोबर, तर चालणार आहे. पण मला जर विचारलंय तुम्ही हा प्रश्न, तर मी तर तुम्हाला वैयक्तिक सांगेल की तुमचं अकाउंट ओपन करून घ्या ना महिलांनो, तुम्हाला संधी दिलेली आहे सरकारने, हे कशाला उगाच ते म्हणजे जॉईंट अकाउंटच्या मागे लागताय, तुम्ही स्वतःचं अकाउंट ओपन करा. त्याच संदर्भात सुद्धा एक अपडेट आपल्याकडे अशी आलेली आहे आज की तुम्हाला जर या योजनेसंदर्भामध्ये कुठल्याही बँकेत अकाउंट ओपन करायचं असेल, जिथं IFSC code आहे, ज्या बँकेला आधार लिंक होऊ शकतं, तुमचं KYC होऊ शकतं, अशा बँकेत कुठल्याही तुम्ही तुमचं खातं झिरो बॅलन्समध्ये ओपन करू शकता. गव्हर्नमेंटनी, सरकारने तसे आदेश दिलेले आहेत सर्व विभागाला, सर्व अधिकाऱ्याला, म्हणजे बँक अधिकाऱ्यांना, सर्वांनाच गव्हर्नमेंटनी हे आदेश दिलेले आहेत की सर्व महिलांचं, ज्याही महिला ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी येणार आहेत त्या महिलांसाठी अकाउंट हे झिरो बॅलन्समध्ये ओपन करायचं आहे. त्यामुळे तुम्ही झिरो बॅलन्समध्ये अकाउंट तुमचं ओपन करून घ्या, काहीच नाही, डॉक्युमेंट सबमिट करायला लागणार आहेत. बँकेत जावा, चौकशी करा, काही प्रश्न आले तर आपल्या ह्या YouTube चॅनलवरती कमेंट करा, त्याचं उत्तर आपण नक्कीच तिथं देऊ, बरोबर. तर हे झालं तुमच्या जनधन खाता आणि तुम्हाला नवीन अकाउंट ओपन करायचं असेल तर काय करावं लागेल मी सांगितलेलं आहे आता. त्यानंतर आपल्याला असा प्रश्न आला होता की पोस्ट ऑफिसमधलं अकाउंट चालतं का? बघा, पोस्ट ऑफिसचं अकाउंट पण चालणार आहे, पण कधी चालणार आहे ते लक्षात घ्या. कधी चालणार आहे ते अकाउंट? जेव्हा ते अकाउंट तुमचं आधारला लिंक असेल, त्याला IFSC code असेल, बरोबर, तिथं त्या पोस्ट ऑफिसमध्ये तुमच्या अकाउंटची KYC होत असेल, जर अशा परिस्थितीमध्ये जर ते असेल तुमचं अकाउंट पोस्ट ऑफिसचं तर चालणार आहे. म्हणजे ह्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे हे लक्षात घ्या, कुठल्याही बँकेत अकाउंट चालणार आहे. कंडिशन काय आहे त्याच्यामध्ये, तुमचं आधार कार्ड लिंक पाहिजे, तुमचा मोबाईल नंबर लिंक पाहिजे, त्यानंतर IFSC code पाहिजे आणि त्यानंतर त्या अकाउंटची KYC पाहिजे. तर तुम्ही कुठल्याही बँकेचं अकाउंट इथं लिंक करू शकता किंवा देऊ शकता तुम्ही ह्या योजनेसाठी. तर हे झाले तुमच्या 3-4 प्रश्नांची उत्तरं, बरोबर. तर हे खूप महत्त्वाची माहिती होती, महिलांना बरेचसे प्रश्न पडलेले आहेत, त्यामुळे ते आपल्याला विचारत असतात म्हणून आपण त्यांना माहिती देत असतो. दुसरा राहिला वेबसाईट आणि नारी शक्ती ॲप. बघा, मी वारंवार सांगते, नारी शक्ती ॲप सध्या नवीन फॉर्मसाठी बंद आहे, पण महिला परत परत जाऊन त्या ॲपवरच फॉर्म भरतात आणि सांगतात की फॉर्म अपलोड होत नाही, फॉर्म अपलोड कसा फॉर्म अपलोड होईल जर तो ॲप नवीन फॉर्मसाठी बंद केलेला आहे. ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठीच तो ॲप सध्या तरी आहे. आपण कालच्याच याच विषयावर व्हिडिओ बनवलाय, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ पण पहा, त्याच्याबद्दल जास्त चर्चा नको. आणि तुम्हाला नवीन फॉर्म भरायचे तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे, वेबसाईट व्यवस्थित चालत आहे. महिलांना कशामुळे समस्या येत आहेत मला समजत नाहीये, पण माझ्या समोरच काल 2-3 फॉर्म मी भरून घेतले एका ठिकाणी, तिथं भरून झाले फॉर्म, त्यांचे काहीच प्रॉब्लेम आला नाही, एरर आला नाही किंवा काहीच आला नाही, सक्सेसफुल अकाउंट सबमिटेड आलं होतं मेसेज. मग तुम्हाला काय प्रॉब्लेम येतोय? तर मला असं वाटतंय की तुमच्याकडनं कुठेतरी काहीतरी मिस्टेक होते, त्यामुळं अशा व्यक्तीकडनं फॉर्म भरून घ्या ज्या व्यक्तीला सर्व नॉलेज आहे ऑनलाईनचं आणि ते व्यक्ती वेबसाईटवर फॉर्म भरू शकते. काय फरक पडतो ना, कुणाची तरी मदत घ्या जर आपल्याला जमत नसेल आणि मग फॉर्म सबमिट करा, कारण एकदा सबमिट केला फॉर्म की तुम्ही दुसरा भरू नाही शकत, मग तुम्हाला तिथं प्रॉब्लेम येणार आहेत.
त्यामुळे वारंवार हे सांगत आहे, तुमचीच माहिती आणि तुमच्याच प्रश्नांची उत्तर आहेत. मी माझ्या मनचं काही बोलत नाही, मी ते सांगते. आता हे झालं तुमचं अकाउंट संदर्भ, फॉर्म भरण्यासंदर्भातचा विषय. त्याच्यामध्येच बघा दुसरा प्रश्न जो होता आपल्याला असा आला होता की बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की आम्ही ऑफलाईन फॉर्म भरलेले आहेत स्थानिक लेवलला विविध विविध ठिकाणी. म्हणजे बऱ्याच जेव्हा योजना चालू झाली तेव्हा सब खूप गडबड गोंधळ उडाला होता आणि महिला रांगेत उभ्या होत्या दिवस दिवस आणि त्यांनी फॉर्म भरून दिलेले आहेत वेळ काढून, आपल्या कामातनं वेळ काढून जे काही असेल ते महिलांनी फॉर्म भरून दिले आहेत रांगेत उभं राहून. पण झालंय काय, अजून त्या महिलांचं असं म्हणणं आहे की आमचे फॉर्म ताई अजूनही सबमिट केले नाहीत, आम्हाला कुठलाही मेसेज आला नाही. आणि जेव्हा आता जाऊन त्या चौकशी करतायत, म्हणजे असंही नाही बरं का त्या महिला मंच सांगतायत, त्या जाऊन जेव्हा चौकशी करतायत स्थानिक लेवलला, त्यांनी जिथं ऑफलाईन फॉर्म दिला होता त्यांना तिथं असं उत्तर उडवा उडवीचे मिळत आहेत की अजून ॲप बंद आहे, वेबसाईटला प्रॉब्लेम आहे, आम्ही अजून फॉर्म भरलाच नाहीये किंवा आम्ही भरू किंवा महानगरपालिकेला दिलेले आहेत किंवा नगर परिषदला दिलेले आहेत, असे प्रश्न आहेत महिलांना. आणि महिलांचं खूपच इथं गैरसमज होतोय. त्यामुळे सरकारने थोडंसं ह्याच्यामध्ये लक्ष घालणं अपेक्षित आहे की असं का होतंय. आणि जिथेही ऑफलाईन फॉर्म भरून घेतले गेले असतील त्या अधिकाऱ्यांनाही, त्या संबंधित व्यक्तीलाही सरकारने त्यांना सांगावं की बाबा ज्या महिलांचे तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरलेले आहेत त्यांचे फॉर्म लवकरात लवकर ऑनलाईन सबमिट करावे. नाहीतर मी तर महिलांना बघा अजून एक ऑप्शन दिलेलंच आहे, तुम्ही जिथं फॉर्म ऑफलाईन दिलाय ना तिथं जावा, चौकशी करा, त्यांनी ऑनलाईन भरला नसेल त्यांना विचारा की आम्ही स्वतः ऑनलाईन फॉर्म भरू का, आणि कोणाची तरी मदत घ्या आणि तुम्ही स्वतः तुमचा ऑनलाईन फॉर्म भरा, काहीच प्रॉब्लेम नाही आहो. काल 2-3 ठिकाणी मी फॉर्म भरून घेतले ना, तर त्या एका मुलीने फॉर्म भरले, तिला एकदम व्यवस्थित फॉर्म भरता आले, काहीही प्रॉब्लेम झाला नाही, माहितीये का, काहीच नाही. मग तुम्ही पण असं कोणाच्या तर व्यवस्थित एखाद्या व्यक्तीची मदत घ्या आणि तुमचा फॉर्म भरा ना ऑनलाईन, कशाला. तसंही बघा तुम्ही जेव्हा तुम्ही कितीही वेळा ऑफलाईन फॉर्म दिला असेल ना तर त्याचा काहीही फायदा नाही. तुमचा फॉर्म ऑनलाईन होणं हे गरजेचं आहे. आणि मी वारंवार हे तुम्हाला सांगतेय की ऑफलाईन फॉर्मचा काही उपयोग नाही, ऑनलाईन झाला पाहिजे. तुम्हाला मदत मिळावी, माझा एक उद्देश आहे की बाबा आपल्याला सरकार देतंय तर आपण का फायदा नाही घ्यायचा. म्हणून मी अगोदर पण मी प्रयत्न करत होते योजनांवर, बऱ्याचशा योजनांवर माझं काम आहे, पण ही एक योजना अजून चांगली आली आहे Maharashtra सरकारकडून आपल्यासाठी, तर आपण लाभ घेतला पाहिजे ना. आपल्याकडनंच प्रॉब्लेम होत येत आहेत सर्व काही. आता हा विषय जो झाला तो हा विषय आहे की आता आपला जो फॉर्म आहे तो ऑफलाईन दिलाय आणि ऑनलाईन अजून झाला नाही. तुम्ही सांगितलंय संबंधित विभागाला, जिथं तुम्ही दिलाय ना फॉर्म ऑफलाईन तिथं जावा, चौकशी करा, नाही म्हणलं तर तुम्ही स्वतः ऑनलाईन भरा, विषय संपतो, तिथं काहीच विषय राहत नाही. आता हा विषय संपला. त्याचबरोबर मला असे विषय पण प्रश्न आलेले आहेत की ताई आम्ही आधार कार्ड आमचं अजून अकाउंटला लिंक नाही, पण आम्ही फॉर्म भरलेला आहे, आम्हाला सक्सेसचा मेसेज पण आलेला आहे, म्हणजे सबमिटेडचा मेसेज पण आलाय, पण आम्ही अजूनही आमचं अकाउंट आधारला लिंक नाही केलं. तर आता बघा मी ह्याच्यामध्ये काय उत्तर देऊ शकते. आता तुम्हाला मी वारंवार एकच गोष्ट सांगते की तुमचं आधार कार्ड तुमच्या अकाउंटला 100% लिंक पाहिजे, तरच तुमच्या अकाउंटला पैसे येतील, नाहीतर प्रॉब्लेम होऊ शकतो. तर तुम्ही चेक करा, तुमचं जर आता नाही म्हणताय तर पटकन चेक ऑनलाईन करून घ्या, 2-3 दिवसामध्ये प्रोसेस होऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही. सांगा बँकेला की असा असा विषय आहे आणि मला हा माझं जे अकाउंट आहे ते माझ्या आधारला लिंक करायचं आहे, ते करून घ्या. त्याचबरोबर दुसरा प्रश्न मला 1-2-4 दिवसापूर्वी असा आला होता की आम्ही फॉर्म तर भरलाय, आम्ही सर्व डॉक्युमेंट पण दिले, आमचा IFSC code पण बरोबर आहे, पण आमचा अकाउंट नंबर चुकलाय एक, त्याच्यामुळे आमच्या अकाउंटला आता पैसे येतील. आता मला हा प्रश्न आहे की अकाउंट नंबर जर चुकला असेल तर तुमच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत, कसं येतील पैसे मला सांगा बरं तुम्ही? अजिबात पैसे येणार नाही तुमचा अकाउंट नंबर चुकला असेल तरी. तर थोडंसं या गोष्टीची पण दखल घ्यावी तुम्ही आणि जरा थोडंसं घाई करू नका फॉर्म भरायला, फॉर्म भरायला घाई करू नका. अकाउंट नंबर व्यवस्थित लिहून घ्या, IFSC code लिहून घ्या, मोबाईल नंबर लिहून घ्या, आधार नंबर लिहून घ्या, सर्व काही व्यवस्थित लिहून घ्या एका पेपरवर आणि व्यवस्थित परत ते 4 वेळा चेक करा, 10 वेळा चेक करा तुमचं अकाउंटचं व्यवस्थित डिटेल दिलेत का, फॉर्म सबमिट केलाय का, आधारचं फ्रंट बॅक दिलंय का, रेशन कार्डचं फ्रंट बॅक दिलंय का, हे सर्व मी सांगितलेलं आहे ऑलरेडी. आणि अजूनही प्रश्न येत आहेत तर त्या संदर्भात आपला हा व्हिडिओ आहे. बऱ्याच महिलांना काही समजत नाही, त्यामुळे आपण कसं वारंवार ह्या विषयावर बोलतोय. काही लोकांना वाटत असेल की आपण वारंवार बोलतोय, पण आता प्रश्नच येत आहेत तसे, तर काय करणार सांगा तुम्ही. महिलांचे गैरसमज खूप होत आहेत, काळजी करू नका. तुम्ही तुमच्या अकाउंटला 17 तारखेपर्यंत ज्यांचाही अप्रूव्हचा मेसेज आलेला आहे त्यांच्या अकाउंटला पैसे येणार आहेत 17-18 तारखेपर्यंत. नाही आले तर पुढच्या महिन्यामध्ये येतील, काही काळजी करू नका, सरकार तुम्हाला देणार आहे. तुम्ही फक्त फॉर्म सबमिट करा. फॉर्म सबमिट करताना तुमच्याकडनं काहीही चूक होऊ देऊ नका. अजून एक असा प्रश्न होता आपल्याला की आमचं जे फॉर्म आहे तो रिजेक्ट झाला, आम्हाला रिजेक्टचा मेसेज आलेला आहे. आता बघा रिजेक्ट झाला म्हणजे काहीतरी मिस्टेक असेल, तर मी काल ह्याच्यावर तुम्हाला उत्तर दिले, आपला तो व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही. रिजेक्ट फॉर्मवर आपण उत्तर दिलेलं आहे ऑलरेडी की काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे फॉर्म रिजेक्ट झाला, आपल्या कुठल्या चुकीमुळे फॉर्म रिजेक्ट झाला ते तुम्ही बघायचं आहे. हे झालं. त्यानंतर मला माझ्याकडे जी नवीन सरकारची जी अपडेट आहे ती अशी आहे की 99% महिलांचे फॉर्म हे पूर्ण सबमिट झालेले आहेत, कुठंच प्रॉब्लेम नाही. आणि त्यामध्ये हे फॉर्म सबमिट झाल्यामुळं सर्व पात्र महिलांना ह्या योजनेचा लाभ मिळणारच आहे. फक्त एवढंच आहे की तुमचे फॉर्म अजून पेंडिंग असतील, इन रिव्ह्यू मध्ये असतील, अजून चेक झाले नसतील, चेक होतील, जो काही तुमच्या फॉर्मचा स्टेटस असेल तशी तुम्हाला ती माहिती मिळणार आहे. काळजी करू नका, अजिबात घाई गडबड करू नका.
विनाकारण घाई करून आपल्या फॉर्ममध्ये काहीतरी चुका करू नका. व्यवस्थित फॉर्म भरा, घाई करू नका, रिलॅक्स माइंडनी फॉर्म भरा. मला भरायचा आहे, मला भरायचा आहे असं करू नका. सर्व डॉक्युमेंट एकत्र जमा करून घ्या जेवढे लागणार आहे, जे सांगितलेलं आहे, ration card, Aadhaar card, account, बरोबर, जे काही हमीपत्र, जे काही तुम्हाला सांगितलं सर्व डॉक्युमेंट्स एकत्र घेऊन बसा आणि नंतर मग तो तुमचा फॉर्म सबमिट करा. म्हणजे प्रॉब्लेम नाहीच आहे तुम्हाला अजिबात. वेबसाईट व्यवस्थित चालते, फॉर्म भरा. नारी शक्तीवर सध्या नका भरू. आपण सरकारला विनंती वारंवार करतोय, नक्कीच आपली माहिती तिथपर्यंत पोहोचलेली असणार आहे. आणि बघा आता आपण सारखं या विषयावर बोलतोय, त्यामुळे आपल्या आता वेबसाईटला प्रॉब्लेम नाहीये जास्त. कधीतरी येत असेल, मी नाही असं म्हणत नाही, एरर वगैरे आला असेल किंवा सर्व्हर डाऊन असेल तर होऊ शकतं, पण माझ्या माहितीप्रमाणे आता आपल्या वेबसाईटला प्रॉब्लेम नाही. त्यामुळे तुम्ही आरामशीर फॉर्म भरा, काळजी करू नका. काहीही अपडेट असेल तर तुम्हाला वारंवार मी माहिती देते. तुमचे अजून काही या व्हिडिओवर प्रश्न असतील तर नक्की आपल्याला विचारा आणि मला माहिती आहे तुमच्या याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न असणार आहेत. काळजी करू नका, कुठलंही टेन्शन घेऊ नका, मी आहे. तुम्हाला जे काही मदत लागते ते आपण करतोय, तुमच्या प्रश्नांचे उत्तर देतोय. काही अडचणी असतील तर चॅनलवर कमेंट करा, ह्या व्हिडिओवर कमेंट करा आपल्या, म्हणजे या व्हिडिओवर तुम्ही कमेंट केलात ना ते तिथेच लगेच दुसरा व्हिडिओ आपल्याला घेता येतो पटकन आणि त्याच्यावर तुम्हाला उत्तर पण देता येतं. ठीक आहे, चला तर ही होती आपली मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींसाठी माहिती नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांच्या उत्तरांवरती आणि एका अपडेटवरती. तर चला परत भेटूया अशा दुसऱ्या व्हिडिओमध्ये याच योजनेचा व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, नमस्कार. चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.